नमस्कार मित्रांनो, आज आपण एका वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत आणि ती वनस्पती तुमच्या पाहण्यात नक्कीच आली असेल. भारतात आपल्या सगळीकडे आपल्या ती वनस्पती पाहायला भेटतेच. म्हणजे त्या वनस्पतीचं नाव आहे Gliricidia. सायंटिफिक नेम Gliricidia आहे. त्याला गिरीपुष्पसुद्धा म्हणतो आपण, बावासुद्धा म्हणतात. आणि शेतकरी मित्रांच्या भाषेत सांगायचं झालं तर उंदीर मारी. उंदीर मारी म्हणजे उंदरांवरती हा मारक औषध आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे त्या झाडाला जी फुलं येतात, म्हणजे ग्रीष्मामध्ये तुम्ही बघाल ना, त्या ग्रीष्मामध्ये त्या झाडाला फुलं येतात. मागे तुम्ही माझ्या बघत असाल, ही 2-3 झाडं आहेत, खूप उंच गेली आहेत. त्याला अशी गुलाबी पांढऱ्या कलरमध्ये ग्रीष्मामध्ये मस्त बहर येतो आणि खूप सुंदर फुलं वाटतात. आणि त्यांना थोडासा उग्र वास असतो, त्या उग्र वासामुळे उंदीर त्यांच्यापासून जवळ येत नाही. त्यामुळे ह्याला उंदीर मारी सुद्धा म्हणतात. म्हणजे शेताच्या बांधावरती किंवा मग कुंपणाला तुम्हाला तर हमखास ही झाडं बघायला भेटतील. आता कोकणामध्ये तर सहसा असं झालं ना, हा झाड उंच जातो, सरळ जातो, त्याच्या फांद्या सरळ असतात. त्यामुळे शक्यतो जे आपण शेताच्या बांधाला कुंपण असेल किंवा मग आपलं जे घराचं परसावण असेल त्याला कुंपणासाठी पण ह्याचे डांबे म्हणून यूज करतात. म्हणून ह्याचं काही तोटे पण आहेत. जर आपण एकदा का कुंपणाला ही झाडाच्या फांद्या लावल्या तर त्या लगेच रुजतात, त्यांना मरण खूप कमी आहे असं आपण म्हणू शकतो, लगेच रुजतात. आणि जर आपण त्याची वेळोवेळी छाटणी केली नाही, कटिंग केलं नाही तर भरमसाठ वाढ होते त्याची. आणि हे झाड बेसिकली बाहेरून आलंय, म्हणजे साऊथ अमेरिकेतून आलंय. आणि जी हरित क्रांतीचं काम चालू होतं त्यावेळेला हे आपल्याकडे वनस्पती आले आणि ब्रिटिशांच्या काळात बेसिकली तेव्हापासूनच हे आहे, पण हरित क्रांतीमध्ये जास्त प्रायोरिटीवरती सगळीकडे ह्याची लागवड गव्हर्नमेंटने केली. पण आता ते असं झालंय ना की ती ह्या झाडाची एक खासियत आहे की ते ज्या ठिकाणी तुम्ही लावाल ना त्या ठिकाणचे जे लोकल जे इंडिजिनियस झाडं आहेत आपली, तर त्यांचा अधिवास शक्यतो हा नष्टच करतो. कारण माझ्या ह्याच्या कंपाऊंडमध्ये आपण एकच फांद लावली होती आणि त्याचा एवढा भयंकर आता त्याचं वाढ झाली आहे पूर्णपणे सगळीकडे. म्हणजे इकडे जे आंबा, काजू असेल किंवा मग लोकल आईन असेल, किंजळ असेल, ह्या झाडांचा अधिवास आहे तो आता पूर्णपणे धोक्यात आला आहे. त्यामुळे हे आता आम्ही काही झाडं होती ती तोडून पण टाकली आहेत. तर असं हे झाड आहे. आणि बेसिकली आपण जेव्हा आपल्या शेतात उंदीर वगैरे लागतात तर त्याची फुलं असतील किंवा पानं असतील ती पण तुम्ही तिथे ठेवलात तर उंदीर लागत नाही. आणि ह्याचा एक फायदा आहे की जिकडे हे झाड असेल तर तिकडे खाली तण गवत आहे, ते गवत अजिबात रुजत नाही. आम्ही कोकणामध्ये शक्यतो ह्याची छाटणी करतोच. आणि कोकणामध्ये ह्याचा जो पाला आहे, हिरवा पाला आहे, जनावरं खूप कमी खातात. फक्त जी रवंथ करणारी गुरं आहेत ना, तर ती गुरं ह्याचा पाला खातात. टॉक्सिकच आहे म्हणजे, पण शक्यतो त्या जनावरांना काय होत नाही. आणि ह्याचा जो पाला आहे तो पाला आम्ही शेतीमध्ये म्हणजे पावसामध्ये चिखल करतो, त्या चिखलीमध्ये पाला मिक्स करतो, म्हणजे टाकतो नांगरणीच्या वेळेला, कारण ह्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे शेतीसाठी खत पण होतो. तर काही ठिकाणी आम्ही याला खताचं झाड सुद्धा म्हणतात. आमच्याकडे खताचं झाड म्हणूनच हे झाड प्रचलित आहे. तर असं हे झाड तुमच्या नजरेत नक्कीच आलं असेल आणि तुम्हाला ह्याच्याबद्दल काही माहिती असेल तर नक्की सांगा.
सर्व झाडाकडे म्हणजे बघा, असं झाड असतं आणि ही अशी पानं असतात, पूर्णपणे हिरवागार असतो. ह्याला शक्यतो गुरं वगैरे कोण खात नाही, पण काही जी रबंद करणारी जनावरं आहेत ती खातात, त्यांना काही त्याचा असर होत नाही, कारण थोडंसं विषारी झाड आहे. आणि ह्याला जी फुलं लागतात ती पूर्णपणे उग्र वास असतो त्यांचा. आता इकडे हे बघा, हा एक झाड आहे आपल्या इथे, त्याला पण फुलं लागली आहेत. ग्रीष्माच्या ऋतूमध्ये शक्यतो खूप जास्त फुलं असतात त्याला, बहर असतो चांगला आणि खूप उग्र वास असतो, वाढ खूप भयानक असते वाला. आता हा कट केला आपण तरी त्याला लगेच पालवी फुटले. असा हा खताचा झाड, त्याला ग्लिरिसिडियासुद्धा म्हणतात, अजून उंदीरमारी म्हणतात, गिरीपुष्प म्हणतात, बावा म्हणतात, अशी याची वेगवेगळी नावं आहेत. तर तुम्हाला हे झाड माहिती आहे का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं ना, जो गिरीपुष्प, Gliricidia, उंदीरमारी, तर त्या झाडाची ही अशी फुलं असतात, सफेद आणि थोड्याशा गुलाबी कलरची फुलं असतात. आता ही फुलं आपण शेतामध्ये उंदरांच्या बिळाजवळ जरी टाकली ना तरी उंदीर येत नाही. ही बघा फुलं, असा झाड आहे, उग्र वास असतो या फुलांना थोडा.